आहेत, जेवढ्या आपल्या महत्त्वाच्या ठेवी आहेत ते बाबासाहेब आंबेडकरांच्या या प्रॉब्लेम ऑफ the rupee यांच्या या ग्रंथानुसार या सर्व ठेवी सर्व बँकेत ठेवलेल्या गेलेल्या आहेत.
पाऊस पाऊस
आणि म्हणून या ठिकाणी ही एक एप्रिल महत्वाची ठरली गेली आहे. या निमित्ताने सर्व संस्था संघटना एक होतात. आणि म्हणून म्हणायचं आहे, कुणाची भाषा कुणाची भाषा देशाला तोडायचं काम करते, कुणाची भाषा देशाला तोडायचं काम करते, कुणाची टोळी कुणाला झोडायचं काम करते, अरे कुणाची कृती भावांना फोडायचं काम करते, परंतु भीमाची भीम जयंती मात्र माणसं जोडायचं काम करते, माणसं जोडायचं काम करते. आणि म्हणून म्हणून काय म्हणायचं आहे ऐका,
भीम जयंती माणसा जोडायचे काम.
आणि म्हणून म्हणायचं आहे काय, निळ्या भाळा खाली धराही, निळ्या भाळा खाली धराही निळी निळी झाली, निळ्या आभाळा खाली धराही निळी निळी झाली. मग वाजत गाजत हर्षाने आमच्या बापाची जयंती आली, वाजत गाजत हर्षाने आमच्या बापाची जयंती आली, वाजत गाजत हर्षाने आमच्या बापाची जयंती आली, वाजत गाजत निळ्या आभाळा खाली धराही, निळ्या आभाळा खाली धराही निळी निळी झाली, निळ्या आभाळा खाली धराही निळी निळी झाली. मग वाजत गाजत हर्षाने आमच्या बापाची जयंती आली, वाजत गाजत हर्षाने आमच्या
बापाची जयंती आली, बापाची जयंती आली, बापाची जयंती आली.
तर पहा, ठरला जगात सण लय भारी, ठरला जगात सण लय भारी, चार महिने चाले तयारी,
चार महिने चाले तयारी, चार महिने चाले तयारी.
मंच प्रबोधनाचा कोठे, मंच प्रबोधनाचा कोठे.
तोरण पताका रांगोळीदारी. जय भीमवाली जनता ही सारी हो, जय भीमवाली जनता ही सारी, अरे जय भीमवाली जनता ही सारी, आनंदात बघा न्याली, आनंदात बघा न्याली. मग वाजत गाजत आमच्या बापाची जयंती आली. पहा, अनेक जयंत्या येतात, परंतु भीम जयंती ही एका वर्षात साजरी होते, परंतु अशी दमदार होते. आणि म्हणून काय म्हणायचं आहे, चैतन्याचे सकाळ घेऊन जेव्हा निघाला, चैतन्याचे सकाळ घेऊन जेव्हा ज्ञान सूर्य निघाला, शतकाच्या अज्ञानाचा तेव्हा अंधार दूर झाला. अरे प्रकाशमान झाले जीवन आज आमचे पाटील आणि सुभेदार रामजीच्या घराण्यात बघा भीम जन्माला आला, बघा भीम जन्माला आला. आणि म्हणून वाजत गाजत हर्षाने आमच्या बापाची जयंती आली, वाजत गाजत. दिल्लीच्या त्या दरबाराचा तख्त ताज भीम होता, दिल्लीच्या त्या दरबाराचा तख्त ताज भीम होता. अरे झुकले ज्ञानी पंडिताचा डोकेबाज भीम होता. परंपरेने दूर सारल्या दुखितांच्या इथे पाटील, अरे अन्यायग्रस्त जनतेचा तो आवाज भीम होता, आवाज भीम होता. आणि म्हणून सरली ग दूर गरिबी सारी, गरिबी सारी, आलं चालून वैभवदारी. बाबासाहेबांच्या पुण्याईनं, बाबासाहेबांच्या पुण्याईनं बंगला माडी दारात फरारी, बंगला मग चैतन्याची पहाट झाली हो, चैतन्याची पहाट झाली, लाली आली गाली, चैतन्याची पहाट झाली, लाली आली गाली.
वाजत गाजत भीमाची आमच्या बापाची जयंती आली. वाजत गाजत
वाजत गाजत हर्षात आमच्या बापाची जयंती आली. वाजत गाजत हर्षात आमच्या बापाची जयंती आली.
बारह से ज्यादा संगीत में सुर नहीं है, बारह से ज्यादा संगीत में सुर नहीं है, अरे नाले को है मगर समंदर को गुरूर नहीं है. बारह से ज्यादा संगीत में सुर नहीं है, नाले को है मगर समंदर को गुरूर नहीं है. बुद्ध गौतम के बाद इस धरती पर मनोज राजा, अरे भीमराव से का भी नूर नहीं है, किसी का भी नूर नहीं है. आणि म्हणून
वाजत गाजत हर्षात आमच्या बापाची जयंती आली. वाजत गाजत हर्षात आमच्या बापाची जयंती आली. वाजत गाजत हर्षात आमच्या बापाची जयंती आली. बापाची आमच्या हर्षाची जयंती आली.
पहा, गीताचा शेवट करत आहे. केलं जीवनाचं आमच्या सोनं, केलं जीवनाचं आमच्या सोनं, युग पुरुष भीमरावान.
पुरुष भीमरावान, युग पुरुष भीमरावान.
केलं जीवनाचं आमच्या सोनं, केलं जीवनाचं आमच्या सोनं, युग पुरुष भीमरावान.
युग पुरुष भीमरावान, युग पुरुष भीमरावान.
असं असं प्रवीण लिहावं गाणं, असं प्रवीण लिहावं गाणं, स्वर द्यावा सुनीतान, स्वर
द्यावा सुनीतान, स्वर द्यावा सुनीतान.
समाजकार्याचा पेटवा वनवा, अरे समाजकार्याचा पेटवा बनवा, समाजकार्याचा पेटवा वनवा, विझवू नका मशाली. समाजकार्याचा पेटवा बनवा, विझवू नका मशाली. वाजत गाजत, अरे वाजत गाजत हर्षाने आमच्या बापाची जयंती आली.
वाजत गाजत हर्षात आमच्या बापाची जयंती आली. वाजत गाजत हर्षात आमच्या बापाची जयंती आली. वाजत गाजत हर्षात आमच्या बापाची जयंती आली.
वाजत गाजत हर्षाने आमच्या
बापाची जयंती आली. वाजत गाजत बापाची जयंती आली. बापाची जयंती आली. बापाची जयंती.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम. कमी वेळ असल्यामुळं मी पूर्ण गाऊ शकले नाही, त्याबद्दल क्षमस्व.
सुनीताताई कीर्तने कांबळे यांचं स्वागत करण्याची मी विनंती करतो. सर्वांना आपण ताईंचं स्वागत करावं. सोबतच ज्या ज्या कलावंतांनी या संगीत साथ दिली ते अजीज भाई असतील, सुभाषजी जोगदंडदादा असतील, धबालेजी असतील, यांचा देखील सन्मान आपण करावा.
सन्मान आणि प्रमाणपत्र द्यायला सगळ्याला.
यावरती हो, लता सुभाष भावे यांच्याकडून आता झालेल्या गीतात शंभर रुपयांचं.